न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी येत्या शनिवारी सहा सप्टेंबर संगमनेर शहरातील आठवडे बाजार बंद ठेवण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी प्रांताधिकारी अरुण उंडे यांनी दिले आहेत या आदेशानुसार शनिवारी भरणारा आठवडे बाजार बंद राहणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिले अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहरात मोठ्या प्रमाणावर गणेश मंडळांच्या मिरवणुकीचा मार्ग हा बाजार भरणाऱ्या नेहरू चौकातून जात असल्याने आठवडे बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे मुख्याधिकारी कोकरे यांनी सांगितले की अनंत चतुर्दशी हा गणेश उत्सवाचा सांगतेचा दिवस असल्याने मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात यावेळी शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे शनिवारी नियमित बाजार भरत नसल्यामुळे नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे आज दिनांक न्यूज मराठीसाठी संगमनेरहून शावित शेख

त्या संदर्भात त्यासंदर्भात अधिकारी यांनी तसं परिपत्रक काढलेलं आहे आणि आम्ही याच्याबाबत सर्व वृत्तपत्रांना त्याची माहिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणूक आणि गणेश विसर्जन हे शांततेत पार पाडण्यासाठी सर्व रस्त्यावरील खड्डे कुठं राहणार नाही याचीच नगरपालिकेने दक्षता घेतलेली सर्वत्र स्ट्रीट लाईटची व्यवस्था केलेली आहे विसर्जन घाटावर सुद्धा पुरेशी प्रकाश व्यवस्था केलेली आहे आणि निर्माल्य संकलन परत गणपती मूर्त्यांचं विसर्जन त्या बाबतीत ज्या काही दरवर्षी नियमितपणे ज्या सुविधा करण्यात येतात त्या सर्व सुविधा नगरपालिकेने केलेल्या आहेत आणि सहा तारखेला होणारे गणेश विसर्जन हे शांततेत आणि चांगल्या पद्धतीने त्याचं पार पाडलं जाईल जा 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 त्यासाठी शहरातील वेगवेगळ्या भागात वेग वेग चार ठिकाणी कृत्रिम हॉल सुद्धा केलेले आहे अशा पद्धतीनं नगरपालिकेने सर्व तयारी केलेली आहे आणि नगरपालिका निश्चितपणे अजून काही अडचणी जर निर्माण झाली तर त्याच्यावर मात करण्यासाठी आम्ही वृत्तपत्रातून बाबतीत दिलेली आहे त्या ठिकाणी नागरिकांनी कृत्रिम तलावाच्या ठिकाणी त्यांच्या गणेश मूर्त्यांचं विसर्जन करावं म्हणजेच घाटावर जी काही गर्दी होते आणि तिकडं रांगा लागतात ते आपल्याला कमी करता येतील त्या भागात म्हणजे जिथं लोक त्यांना ते कृत्रिम जवळ आहे